सांगली शालेय शिक्षण विभागाच्या शासन आदेशानुसार अंमलबजावणी करण्याची मागणी नुकतीच शैक्षणिक आणि अशैक्षणिक कामाच्या वर्गीकरणाबाबत दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी शासन आदेश आला आहे. या शासन आदेशात शैक्षणिक व अशैक्षणिक कामाचे वर्गीकरण करण्यात आलेले आहे. शासन आदेशातील परिशिष्टक ब मधील मुद्दा क्रमांक 2 मध्ये प्रत्यक्ष निवडणूक कामाच्या व्यतिरिक्त निवडणूक विषयक नियमित चालणारी कामे अशैक्षणिक असण्याबाबत स्पष्ट उल्लेख आहे. बीएलओ काम हे प्रत्यक्ष निवडणुकीशिवाय सातत्याने चालणारे काम आहे. अनेक शिक्षक बीएलओ असल्याकारणाने सातत्याने चालणाऱ्या या कामाचा शालेय कामकाजावर परिणाम होतो. याबाबत यापूर्वी अनेक वेळा सदर काम शिक्षकांना देण्यात येऊ नये याबाबत मागणी केली होती, पण निवडणुकीचे काम नाकारता येणार नाही म्हणून शिक्षकांना सक्तीने बीएलओ म्हणून काम देण्यात आले. शालेय शिक्षण विभागाच्या शासन आदेशानुसार हे काम शिक्षकांना बंधनकारक करण्यात येऊ नये असे स्पष्ट केले. याबाबतची कार्यवाही तातडीने करण्यात येऊन सांगली जिल्ह्यामध्ये ज्या शिक्षकांना सदर काम दिलेले आहे त्यांना बीएलओ कामातून कार्यमुक्त करण्यात यावे असे निवेदन यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांच्याकडे शिक्षक भारती संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुधाकर माने यांनी दिले. सदर निवेदन निवडणूक शाखेला देऊन याबाबत योग्य ती कार्यवाही केली जाईल असे यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी यांनी सांगितले. यावेळी शिक्षक भारती संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष संजय पवार, कोषाध्यक्ष रतन कुंभार, मनपा कार्याध्यक्ष अनिल कुमार, मिरज तालुका अध्यक्ष संगपाळ व महानगरपालिका क्षेत्र सचिव सुरेश संगपाळ उपस्थित होते.